सांगली जिल्ह्यातील शेवटचे गाव सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील बफरमध्ये असणारे सर्वाधिक पाऊस पडणारे चांदोली धरणा शेजारी असणारे येथील मणदूर ता शिराळा गावात जिल्ह्यातील सर्वच क्षेत्रातील अधिकाऱ्यांचे नेत्याचे दौरे कायम असतात. विविध समस्यावर चर्चा मात्र करतात मर्जीतले असून काम पूर्ण नसताना येथील जलजीवन कामाची पाहणी दोन ते तीन वेळा पाहणी करत चांदोली पर्यटन आनंद घेत अपूर्ण कामे असताना त्याची बिल अदा करण्यात आली.
वा वास्तविक पाहता मणदूर आणि मणदूरच्या ग्रामस्थांनी आपल्या घरादाराचा त्याग करून एक जलाशय आणि एक वसंतसागर धरण इथं आपण स्थापन केलं, पण धरण उशाला कोरड घशाला अशी परिस्थिती मंदूरमध्ये निर्माण झाली असून पाणी मणदूरच्या ग्रामस्थांना पिण्या पिण्यासाठी योग्य नाही, अयोग्य पाणी असं मिळत आहे. पाण्याची जलजीवन स्कीम योजना ही पूर्णपणे निकृष्ट दर्जाची झालेली असून मणदूरच्या आसपास असणाऱ्या आमच्या वाड्या तोड्या, मिरुगवाडी, धनगरवाडा, जाधववाडी, कोळेकरवाडी ह्या गावातल्या योजनेचा तर बट्ट्या भोळच होऊन बसला आहे. ते प्रशासनानं तिकडे दुर्लक्ष आणि डोळेझाकपणा केल्यामुळे ही कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टर हा फैलावला गेला आहे. त्यापासून ह्या लोकांना चांगलं चांगलं काम, दर्जेदार काम पूर्ण करून मिळावं ही प्रशासनाकडून अपेक्षा. अन्यथा आम्ही आता ग्रामस्थ एक साठ सत्तर लोक जमलेलो, एक सात दिवसाचा तुम्हाला एक निवे अल्टिमेटम देतोय. आता सात दिवसांना आम्ही फार मोठा मोर्चा आळा आणि मणदूर या परिसराच्या मेन रोडवरती आम्ही बसणार आहे. त्याबद्दल त्यांनी प्रशासनानं काळजी घेऊन हे काम ताबडतोब सुरू करावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा सुतार व गणेश माने सह कॅमेरामॅन चैतन्य सुतार, चांदोली.